नमस्कार मंडळी, Manisha's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. Manisha's kitchenमध्ये आज आपण बघणार आहोत साधा, सोपा आणि झटपट होणारा अख्खा मसूर. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण मसूर 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि कुकरला लावून 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊया. इथे मी अर्धा चमचा मीठ घातले आहे. इथे आपला कुकर झाला आहे आणि मसूर छान शिजले आहे. चला तर मग मसूरची भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यात आपण 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालंय. त्यात आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने व ठेचून घेतलेला लसूण अद्रक घालूया आणि परतून घेऊया. यातच आपण एक मोठा बारीक कापून घेतलेला कांदा घालूया. कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेऊया. कांदा छान लालसर झाला की यातच अर्धा कट करून घेतलेला टोमॅटो घालूया व टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. इथे आपला टोमॅटो छान मऊ झाला आहे. आता आपण मसाले घालूयात. मसूर बनवायला जास्त मसाले लागत नाही, एखादा मसाला असला तरी मसूर एकदम टेस्टी होतो. इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा साठवणीतला मसाला किंवा गरम मसाला घालू शकता, 1 चमचा कांदा लसूण मसाला व अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालूया व मसाले छान मिक्स करून घेऊयात. मसाले छान परतले आहेत. आता आपण शिजवून घेतलेली मसूर घालूया व मिक्स करून घेऊया. यात आपण अर्धा ग्लास पाणी घालूया. व चवीनुसार मीठ घालून छान उकळी काढून घेऊया.
आधी आपण मीठ घातलं आहे शिजताना, त्यामुळे आता गरजेनुसारच मीठ घालूया. आपली मसूर छान शिजली आहे. ही मसूरची भाजी भात, भाकरी, चपातीबरोबर एक नंबर लागते. आपली मसूर इथे रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.